प्रेग्नन्सी प्लॅनिंग करताय का? डॉक्टरांकडे जाण्याआधी या काही नॅचरल उपाययोजना ट्राय करून पहा. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे दररोज तीस ते चाळीस मिनिटांचा एक्सरसाइज हे स्त्री आणि पुरुष या दोघांसाठी फार महत्त्वाचं आहे. याच्यामुळे ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होतं आणि त्यामुळं गर्भाशय पिशवी किंवा जननेंद्रिय जे असतात त्यांचा रक्तपुरवठा खूप चांगल्या प्रमाणात होतो. दुसरी गोष्ट, आपल्या डाएटमध्ये थोडंफार चेंज करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये बेकरी प्रोडक्ट्स, मैदा हे पदार्थ किंवा तळलेले पदार्थ बंद करणं, त्याचबरोबर फ्रेश फ्रुट्स, ग्रीन व्हेजिटेबल्स आणि हाय प्रोटीन डाएट म्हणजे जास्त प्रमाणात प्रथिने असलेला आहार घेणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपल्याला स्ट्रेस थोडासा कमी करणं पण गरजेचं आहे. प्रेग्नन्सी प्लॅनिंग करण्यापूर्वी आपल्या स्त्रीरोग तज्ज्ञांना एकदा व्हिजिट देणं पण फार गरजेचं आहे. यालाच म्हणतात प्री कन्सेप्शनल काउन्सिलिंग. याच्यामध्ये तुमचे डॉक्टर तुमचा रुटीन चेकअप करून काही बेसिक टेस्ट करायला सांगतील आणि त्यानंतर थोडेफार जे विटॅमिन्स असतात ज्यांची गरज आहे शरीराला प्रेग्नन्सी राहण्यापूर्वी, ते विटॅमिन्स तुम्हाला प्रिस्क्राईब करतील. हे केल्यामुळं बॉडीमधील विटॅमिन्सची लेवल नॉर्मल होते आणि होणारं बाळ किंवा जन्माला येणारं बाळ हे सुदृढ होण्याची शक्यता जास्त प्रमाणात असते.